खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतरा, अठरा आणि एकोणविसाव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, समोर सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी येत आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर आता तीन हप्ते एकत्र मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. निवडणुकीच्या कारणाने साडेचार हजार रुपये एकत्रितपणे निवडणुकीच्या अगोदर जमा करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचसोबत केवायसी संदर्भात एक अपडेट येत आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नसेल अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये दुरुस्ती करणार आहे आणि त्यानंतर तुमची केवायसी ही सक्सेसफुली होणार आहे. लाडक्या ताईंना, तुमची केवायसी करण्याची मुदत सुद्धा तुम्हाला वाढवून मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.